अतिवृष्टीमुळे तीन तालुक्यातील चार हजार आठशे सदुसष्ट हेक्टरमधील पिके सडली, कृषी विभागाचा अहवाल. SANGLI त सप्टेंबर महिन्यात जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील काढणीला आलेली दहा हजार पाचशे ब्याण्णव शेतकऱ्यांची चार हजार आठशे सदुसष्ट हेक्टर क्षेत्रातील पिके सडली आहेत आणि यात सर्वाधिक नुकसान तासगाव तालुक्याला झालेलं असून जत मिरज तालुक्यात किरकोळ नुकसान झालेलं आहे. शासनाने नुकसानीची ही आकडेवारी जाहीर केली असून प्रत्यक्षात नुकसानीचे आकडे आणखी मोठे असणार आहेत. महसूल आणि कृषी विभागाकडून या नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत असं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. ऑगस्ट महिन्याच्या शेवटी आणि सप्टेंबर महिन्याच्या जिल्ह्यात दुष्काळी तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळलाय. विहिरी, तलाव तुडुंब भरले आहेत. सलग महिनाभर खरीप हंगामातील काढणीला आलेल्या पिकांमध्ये पाणी साचून राहिल्यामुळे सखल भागातील पिके कुजली आहेत आणि यामुळे शेतकऱ्यांना कोट्यावधी रुपयांचा फटका बसला आहे. जिल्हा प्रशासन आणि कृषी विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार तासगाव तालुक्यात दहा हजार पाचशे एकवीस शेतकऱ्यांचे सर्वाधिक चार हजार सातशे एकावन्न हेक्टर पिकांचं नुकसान झालं आहे. मिरज तालुक्यातील अकरा शेतकऱ्यांचे पाच पूर्णांक सहा हेक्टर आणि जत तालुक्यातील साठ शेतकऱ्यांचे एकशे दहा हेक्टर पिकांचे नुकसान झाले. आटपाडी, पलूस, कडेगाव, वाळवा, खानापूर तालुक्यातही अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले आहे, परंतु प्रशासनाने अहवालामध्ये नुकसान दाखवलेलं नाही आणि याबद्दल या परिसरातील शेतकऱ्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.